नमस्कार, मी ज्योती, तुम्ही पाहत आहात Shrisha Special. Shrisha स्पेशलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर या व्हिडिओमध्ये आज आपण तीन प्रकारचे फुलांची वेणी किंवा तीन प्रकारचे गजरा पाहणार आहोत. तर चला पाहूया संपूर्ण व्हिडिओ. पहिल्यांदा आपण इथे लोकर आणि एक्झाम बोर्ड घेतलेला आहे. एक्झाम बोर्डला हे लोकर आपण दोन वेळा गुंडाळून घेतलेला आहे आणि आणखी थोडंसं एक्स्ट्रा दोरा घेऊन ते कट करून घ्यायचा आहे. आणि एक्झाम बोर्डच्या बॉटमला आपण हे दोन्हीही दोरा घेऊन तेथे आपण गाठ मारून घेणार आहोत. गाठ मारून झालं की येथे बोर्डवर दोन दोरे आणि हातात एक दोरा अशा प्रकारचे तीन दोरे असतील. तर बोर्डवरचे जे दोन दोरे आहेत त्या दोऱ्याच्या मध्यभागी एक शेवंती फूल अडकावून त्याच्यावर गुलाबाची पाकळी ठेवून हातात जो दोरा आहे त्याच्यावर फिरवून आपल्याला ते गाठ मारून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे केलं की एक फूल तिथे फिक्स होईल. अशाच प्रकारे एक एक्झाम बोर्ड लाईन भरून आपल्याला हे फुलं येथे फसवत जायचे आहेत किंवा ॲडजस्ट करत जायचं आहे. अशा पद्धतीने केलं की एक फुलांची वेणी येथे तयार होईल. सेम याच पद्धतीने किंवा व्हिडिओमध्ये नीट लक्ष देऊन पाहिलात की तुम्हाला ते नक्की येईलच आणि एकदा ट्राय करून पहा, तुम्हाला जमेलच ते. येथे मी शेवंती फुल फुलाचा वापर केलेला आहे. तुम्ही सेम शेवंती पांढऱ्या फुलांचा सुद्धाही वापर करू श करू शकता, पाकळीऐवजी पानांचा सुद्धाही वापर करू शकता किंवा चमकीचे जे लाईन्स येतात त्याचासुद्धाही वापर करू शकता. आपल्याला ज्या पद्धतीने सुचेल त्या पद्धतीने त्या पद्धतीने आपण ही वेणी तयार करू शकतो. ही शेवंतीची वेणी आपण केसामध्ये वेणीच्या भोवती गोल किंवा वेणीच्या वरून किंवा वेणीला स्ट्रेट अशा तर अशा तीनही प्रकारे ही वेणी आपण आपल्या केसामध्ये माळू शकतो. तर पुढचा प्रकार आहे रजनीगंधा किंवा रातराणी, तुमच्याकडे जे म्हणत असतील ते हे फूल आपण घ्यायचं आहे. हे फूलसुद्धा आपण अगोदर शेवंती फूल ज्या पद्धतीने फसवत गेलेलं आहोत सेम त्याच पद्धतीने आपल्याला हे येथे ॲडजस्ट करत जायचं आहे. शेवंती फूल हे थोडंसं पसरट असल्याने आपण तेथे एकच फूल वापरलेलं आहे, पण ही फुलं थोडीशी नाजूक असल्याने आपण एका वेळेस चार चार फुलं ॲडजस्ट करून त्याच्यावर गुलाबाच्या पाकळ्या ठेवून नंतर दोऱ्याने आपण त्याच्यावर गाठ मारून घेणार आहोत. असं करत पूर्ण एक्झाम बोर्ड भरून आपण केलं की येथे सुद्धा ही आपल्या रजनीगंधाची एक छान वेणी तयार होईल. तुम्ही लक्ष देऊन व्हिडिओमध्ये पाहिलात की तुम्हाला ते नक्कीच कळेल.
लोकर एक्झाम बोर्डला गुंडाळून दोन वेळा गुंडाळून आपण एक्झाम बोर्डच्या बॉटमला एक गाठ मारून घेतलेले आहेत. म्हणजेच एक्झाम बोर्डवर दोन दोरे येतील. त्या दोन दोऱ्याच्या मध्यभागी आपल्याला फुलं फसवून घ्यायचं आहे आणि हातातला जो उरलेला दोरा आहे तो फुलांच्या वरून जाऊन तो दोन्ही दोऱ्यांच्या खाली येऊन परत आपण त्याला खाली ओढणार आहोत. या फुलांची हाईट थोडीशी जास्त असल्याने पूर्ण गजरा करून झाल्यानंतर कात्रीच्या सहाय्याने आपण त्याच्या जे देठा आहेत ते लेवल कट करून घेऊया की जेणेकरून गजरा दिसायला आणखी जरा सुंदर दिसेल. ही सुद्धा ही रजनीगंधाची वेणी आपण आपल्या वेणीवर गोलाकार पद्धतीने किंवा स्ट्रेट पद्धतीने केसामध्ये माळू शकतो. तर पुढचा हा तिसरा प्रकार मोगऱ्याचा गजरा. हा गजरा प्रत्येकाला माहीत असेलच, पण याच्यामध्ये थोडीशी आपण क्रिएटिव्हिटी दाखवले की एक छान सुंदर गजरा तयार होतो. सध्या आता ट्रेनिंगमध्ये गजरा आहे गुलाबाच्या पाकळ्यांचा, तसा सुद्धा हे गजरा आपल्याला या पद्धतीने करता येतो. तर चला पाहूया त्यासाठी काय लागेल. त्यासाठी लागतील आपल्याला मोगऱ्यांचा मोगऱ्यांची फुलं आणि गुलाब गुलाबाच्या पाकळ्या लागतील आपल्याला येथे, आणि लागेल सुई दोरा. जेवढ्या आपल्याला गजऱ्याची हाईट ठेवायची आहे कमीत कमी एक फूट इतकी, तर तेवढा आपण सुई दोरा सुईमध्ये दोरा ओवून घेणार आहोत. गजरा करण्यासाठी हा दोरा वेगळा असतो, फुलं ओवण्यासाठी सुती असतो, एकदम मऊ असतो, त्याच्यामुळे फुलं कापली जात नाहीत. तेच शक्यतो करून गजरा ओवण्यासाठी आपण किंवा गजरा करण्यासाठी आपण वापर करायचा आहे. तर पुढे आपल्याला सुईमध्ये दोरा ओवून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये मोगऱ्याची फुलं चारही बाजूने ओवत जायचं आहे. गजरा करताना तुम्हाला पूर्ण मोगऱ्याचा गजरा हवा हवा असेल फक्त मोगऱ्याची फुलं वापरा, गुलाबाच्या पाकळ्यांचा हवा असेल तर गुलाबाच्या पाकळ्यांचा यूज करू शकता. तर त्यानुसार तुम्ही इथे फुलांचं प्रमाण कमी जास्त करू शकता.
मोगरा ओवून झाल्यानंतर ना आपल्याला येथे गुलाबाच्या पाकळ्या हे ओवून घ्यायचं आहे. गुलाबाच्या पाकळ्या आपण अगोदरच काढून ठेवलेल्या आहे. एक एक पाकळी घ्या, गोलाकार पद्धतीने फिरवून सुईमध्ये ओवून घ्या. जे तुम्हाला याच्यामध्ये गुलाबाच्या पाकळ्या किती हव्या आहेत त्यानुसार तुम्ही हे येथे ॲडजस्ट करू शकता. मी एक इंच गुलाब आणि दोन तीन इंच मोगरा अशा पद्धतीने ठेवून हा मी गजरा येथे करून घेत आहे. सेम याच पद्धतीने तुम्ही मोगऱ्यांच्या कळ्यांचा किंवा फक्त गुलाबाच्या पाकळ्यांचा गजरासुद्धाही करू शकता किंवा मोगऱ्यांचा कळ्यांचा गजरा करून त्याच्यावर गोल्डन स्प्रे देऊन घेतला तरी छान सुंदर आता सध्या जे ट्रेंडिंग गजरे आहेत ना सेम त्या पद्धतीने गजरा हा तयार होईल. आता सध्या हा जो कळ्यांचा गजरा किंवा गुलाबाच्या पाकळ्यांचा गजरा आहे तो खूप ट्रेंडिंगमध्ये आहे किंवा खूप सुंदरसुद्धाही दिसतो. तर पाक गुलाब आणून पाव किलो इतकं गुलाब आणून त्याच्या पाकळ्या काढून तुम्ही गुलाबांच्या पाकळ्याचा गजरासुद्धाही करू शकता किंवा स्वास्तिक फुलाच्या कळ्या असतात त्या कळ्यांचासुद्धाही तुम्ही तुम्ही अशा प्रकारे गजरा करू शकता. तर झालं, काहीही अवघड नाही, फक्त फुलं ओवत जावा, आपल्याला ज्या आवड जसं आवडेल त्या पद्धतीने एक छान सुंदर गजरा इथे तयार होईल. तर अशा पद्धतीने एकदम खूप साध्या सोप्या पद्धतीने तीन गजरे मी इथे तुम्हाला दाखवलेला आहे. तुम्हाला यातला कुठला गजरा आवडला नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. अशा खूप साऱ्या पद्धतीचे व्हिडिओ मला जे येतं ते यूट्यूब माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोहोचवते. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. तर पुन्हा भेटूया अशा छानशा सुंदर व्हिडिओमध्ये.